गेल्या कित्येक दशकापासून हवामानाचा अंदाज सांगण्यासाठी अपडेटेड आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जात आहे. सॅटेलाइटच्या माध्यमातून म्हणजेच उपग्रहाच्या माध्यमातून आता हवामानाचा अंदाज हवामान शास्त्रज्ञ सांगत आहेत. हवामानाचा अचूक अंदाज शास्त्रज्ञांच्या माध्यमातून आता दिला जात आहे. यामुळेच शेतकऱ्यांना शेती कामांचे नियोजन करताना सोयीचं होत आहे. मात्र यासोबतच गेल्या कित्येक वर्षापासून निसर्गाच्या काही संकेतावरून देखील पावसाचे भाकीत आणि अंदाज वर्तवले जात आहेत. विशेषतः निसर्गातील काही पक्षी पावसाचे संकेत देतात असं सांगितलं जातं. दरम्यान आज आपण पावसाचे संकेत कोणते पक्षी देतात आणि हे संकेत नेमके कोणते असतात याबाबत जाणून घेण्याचा थोडक्यात प्रयत्न करणार आहोत. कावळा. खरं तर पावसाळ्यापूर्वी कावळे घरटी बांधण्यास सुरुवात करतात. मात्र हे घरटे कावळे कोठे बांधतील यावरून पावसाळ्यात पाऊस कसा राहील याबाबत अंदाज लावले जातात. असं सांगितलं जातं की जर कावळ्याने झाडाच्या मधोमध तीन फांद्याच्या बेचक्यामध्ये घरटे बांधले तर त्या पावसाळ्यात चांगला पाऊस होतो. तसेच झाडांच्या शेंड्यावर जर घरटे बांधले असेल तर पाऊस मध्यम होईल. परभणीचे हवामान तज्ज्ञ पंजाब डख यांनी देखील अशीच माहिती दिली होती. यासोबतच जर कावळ्याने वड, आंबा आणि पिंपळ यासारख्या मोठ्या झाडांवर घरटी केली तर पाऊस चांगला राहतो आणि बाभूळ किंवा इतर काटेरी झाडांवर जर घरटी बांधली तर कमी पाऊस पडतो असं सांगितलं जातं. तसेच जर कावळ्याने घरट्यामध्ये 4 अंडी दिली तर चांगला पाऊस, 3 अंडी दिली तर त्यापेक्षा कमी पाऊस, 2 अंडी दिली तर त्यापेक्षा कमी पाऊस आणि एकच अंड दिलं तर खूपच कमी पाऊस पडेल असं सांगितलं जातं. विशेष म्हणजे जर कावळ्याने घरट्याऐवजी जमिनीवरच अंड दिलं तर अभूतपूर्व दुष्काळ पडू शकतो असं सांगितलं जातं. चिमणी. अलीकडे चिमण्यांची संख्या मोठ्या प्रमाणात कमी झाली आहे, पण चिमणी हा पक्षी पर्यावरणासाठी खूप महत्त्वाचा आहे. यामुळे त्यांच्या संवर्धनासाठी नेहमीच पक्षी आणि प्राणीप्रेमींकडून प्रयत्न केले जातात. पण ही विलुप्त होत चाललेली चिमणी देखील पावसांचे संकेत देत असते. जर चिमणी मृग नक्षत्रामध्ये म्हणजेच जून महिन्याच्या सुरुवातीला धुळीमध्ये आंघोळ करत असेल, म्हणजेच चिमणी आपल्या अंगावर माती उडवत असेल तर ते चांगल्या पावसाचे संकेत असल्याचे सांगितले जाते. तीतर. तीतर पक्षी जर आपल्या थव्यासोबत असे आवाज करत असेल तर हे पावसाचे संकेत असावेत. मानवी वस्ती शेजारी जर या पक्ष्यांचा गडबडगुंडा सुरू झाला तर हमखास पाऊस येतो असेही काही लोकांनी नमूद केले आहे. चातक. चातक हा आफ्रिकेतून भारतभूमीवर स्थलांतरित होतो आणि हा पक्षी जर लवकर भारतात आला तर मान्सूनचे आगमन सुद्धा खूप लवकर होते. मात्र जर हा पक्षी उशिरा आला तर मान्सूनचे आगमन सुद्धा उशिराने होते असा अंदाज बांधला जात असतो. पावशा पक्षी. पावशा पक्षी जर पेरते व्हा पेरते व्हा असा आवाज करू लागला की पावसाला सुरुवात होते असं सांगितलं जातं. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसह Yogdan foundationच्या youtube चॅनलवर. तुम्हालाही पक्षाच्या मार्फत पावसाच्या संकेताचा काही अनुभव आला असेल तर आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर नोंदवा. धन्यवाद.